महिला अध्यक्ष एक सक्षम महिला अध्यक्ष असावी की जी पब्लिकमध्ये बोलू शकते, जिच्या मागे दहा लोक आहेत अशी पाहिजे, की ज्यांचा पेशन्स लेवल मोठा आहे, सगळ्यांशी त्यांचा कॉन्टॅक्ट चांगला पाहिजे. तर ही त्या प्रकारे नाही आहे, म्हणून आम्हाला वाटत होतं की हिचं नाव चुकीचं वाटतंय.
नेमक्या कोण आहेत त्या, त्यांचं नाव आपण सांगू शकतो?
अ, नाव घ्यायची गरज नाही वाटत मला.
आमचा पहिलं फक्त महिला मोर्चा संघटनेचा विरोध आहे की आम्हाला जी संघटना दिली मेन ती आम्हाला नको आहे, आम्हाला मान्य नाही.
सडनली फेसबुकमध्ये फ्लॅश झालं कोणाचं तरी नाव आणि आम्ही नेता त्यांना मानत फिरणार, त्यांचे फोटो टाकत फिरणार, हे आम्हाला मान्य नाही आहे. आम्ही आज दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं पक्ष कार्यालय चालवतोय, घरात ना आमचा स्वतःचा ह्याच्यात नाही करतोय, एक पक्षप्रेम म्हणून आम्ही करतोय, तर आम्हाला राईट्स आहे बोलायचा. एक पक्षप्रेम म्हणून आमच्या घरातला आम्ही कष्टाचे आम्ही जे पैसे आहे ते आणून आमचा पक्ष वाढवण्यासाठी करतोय.
आणि जे लोक खूप सारे लोक नाराज आहेत कारण त्यांना विश्वासात घेतलेलं नाही आहे. विश्वासात घेऊन पदाधिकाऱ्यांना हे घेऊन एक कार्यकारिणी जाहीर करायला पाहिजे होती, ते नाही केलेली आहे. ज्यांना थोड्याफार असतं, कुठल्या कार्यकर्त्यांना अपेक्षा असतं की बाबा आम्ही एवढे वर्ष झाले पक्षामध्ये कामं करतो तर आम्हाला चांगले पद हवे आहे. त्यांनी जास्तीत जास्त सगळ्या लोकांना म्हणजे त्यांनी कार्यकारिणी जे जाहीर केलेली आहे ते त्यांच्या मर्जीप्रमाणे केलेली आहे.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नवी मुंबई भाजप महिला मोर्चामध्ये वादाची ठिणगी उडालेली पाहायला मिळते. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलत, वादाची ठिणगी उडालेली पाहायला मिळते. नेमकी ही वादाची ठिणगी का उडाली, त्याचबरोबर नेमका हा वाद का सुरू झाला, तसेच आता नेमक्या नवी मुंबई भाजप महिला मोर्चाच्या मागण्या काय आहेत, हेच संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नक्कीच जर पाहिलं गेल्या दिवसा गेल्या काही दिवसांपूर्वी हा संपूर्ण वाद जो आहे तो सुरू झाला होता. ज्या दिवशी आपण जर पाहिलं तर नवी मुंबईची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली होती आणि त्याची संपूर्ण यादी नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या माध्यमातून त्यांच्या फेसबुक पोस्टवरती जाहीर करण्यात आली. त्यामध्ये अनेक पदाधिकाऱ्यांच्या नवनियुक्त्या करण्यात आल्या, अनेकांना नवीन जबाबदाऱ्या देण्यात आल्या. तशाच पद्धतीने एक जबाबदारी आपण जर पाहिलं तर उज्ज्वला जगताप यांना देण्यात आली. त्यांना जबाबदारी देण्यात आली नवी मुंबई भाजप महिला मोर्चा अध्यक्षा म्हणून. परंतु आता आपण जर पाहिलं तर यांच्याच नावाला आता भाजप महिला मोर्चाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अंतर्गत विरोध होताना पाहायला मिळतोय. नेमका हा विरोध का केला जात आहे, त्याच्या मागे कारण काय, नेमका हा नवी मुंबई भाजप महिला मोर्चामध्ये नवा वाद का सुरू झालेला आहे, हेच आपण जाणून घेणार आहोत. आणि याच संदर्भात आपण अधिक संवाद साधला नवी मुंबई भाजप महिला मोर्चाच्या कार्यकर्त्यांसोबत, तेव्हा त्या काय म्हणाल्या हे पहा.
पूर्ण लिस्टची तक्रार आहे असे नाही, आमचा आमची तक्रार फक्त महिला अध्यक्षांची होती. आमचा जिल्हाध्यक्षांच्या विरोधात काहीच नाही आहे. जिल्हाध्यक्ष अतिशय सुंदर काम करत आहेत. महिला अध्यक्ष एक सक्षम महिला अध्यक्ष असावी की जी पब्लिकमध्ये बोलू शकते, जिच्या मागे दहा लोकं आहेत अशी पाहिजे, की ज्यांचा पेशन्स लेवल मोठा आहे, सगळ्यांशी त्यांचा कॉन्टॅक्ट चांगला पाहिजे. तर ही त्या प्रकारे नाही आहे, म्हणून आम्हाला वाटत होतं की हिचं नाव चुकीचं वाटतंय.
नेमक्या कोण आहेत त्या, त्यांचं नाव आपण सांगू शकाल?
नाव घ्यायची गरज नाही वाटत मला, ज्या आहेत त्या सध्या. तुम्ही मला सांगा, आज जे बी जे पीत आज आम्ही तीस तीस चाळीस चाळीस वर्ष काम करणारी लोकं आहोत, जर आम्हाला डावलून एखादं कोणीतरी बाहेरनं आलंय आणि ज्याची कॅपॅसिटी पण नाही, मी समजू शकते बाहेरनं आलंय तर त्यांना आपल्याला काहीतरी पद द्यायचं आहे, पण जे बाहेरनं आलेत आणि ज्यांची कॅपॅसिटी नाही अशांना देऊ नये, एवढीच आमची इच्छा आहे की बाबा जे बेसिक बी जे पीचे आहेत त्यांना पहिला प्रेफरन्स मिळावा कामासाठी. आम्ही त्यांच्याकडे विचार मांडले, मुकुंद कुलकर्णीजींनाही आम्ही लेटर दिले, त्यांच्या थ्रू आम्ही रवींद्र चव्हाणांना पण लेटर दिलेलं आहे आणि आम्हाला सगळ्यांनी ॲश्युरन्स दिलेलं आहे की तुम्हाला जसं हवं आहे तसंच होईल.
आमचा नवी मुंबई जिल्हा प्रत्येक वेळेस महिलांवर काही ना काहीतरी वेगळ्या प्रकारचं होतं. आता पण आम्हाला जिल्हाध्यक्षांशी काहीही कंप्लेंट नाही. जिल्हाध्यक्ष चांगले आहेत, आम्ही त्यांचं स्वागत पण केलं, आमचा काहीच प्रॉब्लेम नाही. आमचा पहिलं फक्त महिला मोर्चा संघटनेचा विरोध आहे की आम्हाला जी संघटना दिली मेन ती आम्हाला नको आहे, आम्हाला मान्य नाही. आता ते तर आम्ही काही सांगू शकत नाही, आम्ही त्याचं काय सांगणार, आता कुणाचा आशीर्वाद आहे नाही, असं काही नाही आहे, पण आम्हाला ते नेतृत्व मान्य नाही. बाकी माहिती नाही आहे पुढचं काय, पण नक्की त्याचं काही ना काहीतरी उमटलं जाईल नगरपालिकेवर, आता आम्ही होऊ देणार नाही.
नाराजी आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की सक्षम पाहिजे आणि चांगलं हे पाहिजे की बाबा एक कार्यकर्ता आहे आणि तो काही चांगलं हे करू शकतो, जे पक्षासाठी वेळ देऊ शकतो, सगळं कामं करू देऊ शकतो, त्यांना सगळ्या गोष्टींनी सक्षम असला पाहिजे. त्यासाठी म्हणून आम्ही विरोध करतो, कारण आम्हाला हे पद मान्य नाही आहे. आणि जे लोक खूप सारे लोक नाराज आहेत कारण त्यांना विश्वासात घेतलेलं नाही आहे. विश्वासात घेऊन पदाधिकाऱ्यांना हे घेऊन एक कार्यकारिणी जाहीर करायला पाहिजे होती, ते नाही केलेली आहे. ज्यांना थोड्याफार असतं, कुठल्या कार्यकर्त्यांना अपेक्षा असतं की बाबा आम्ही एवढे वर्ष झाले पक्षामध्ये कामं करतो तर आम्हाला चांगले पद हवे आहे. त्यांनी जास्तीत जास्त सगळ्या लोकांना म्हणजे त्यांनी कार्यकारिणी जे जाहीर केलेली आहे ते त्यांच्या मर्जीप्रमाणे केलेली आहे. कार्यकर्त्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे. बाकी आमचं काही कुठली तक्रार नाही आहे, पण आम्हाला जे महिला दिलेले आहे आम्हाला ते नेतृत्व नको आहे. बाकी आमच्या जिल्हाध्यक्षाबद्दल काहीही शंकाच नाही आहे, ते चांगले आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण त्यांनी आमच्या गोष्टीकडे लक्ष देऊन निरीक्षण करावं, याचा परिणाम कुठेही काही होणार नाही आहे. आणि त्यांनी विचार करावा, जुने कार्यकर्ते पण डावलले गेलेले नाही पाहिजे, ते पण थोडेफार झालेले आहे, तर त्यांनी विचार करावा. सुशिक्षित आहेत, शिक्षण भरपूर आहे. डॉक्टर साहेबांना द्या, राजेश पाटील साहेबांना जिल्हाध्यक्ष म्हणून.
तक्रार काही नाही आहे. भारतीय जनता पार्टी एक आम्ही सगळं परिवार आहोत. तुम्ही बघाल जसं की ताई बोलल्यात की भारतीय जनता पार्टी केंद्रात राज्यात सगळं आपली सरकार आहे, खूप उत्तम काम करत आहेत. नेतृत्व आज तुम्ही बघाल मंदाताईंना तीनदा लोकांनी संधी दिलेल्या आहेत, नाईक साहेब आज मंत्री आहेत, त्यांना पण खूप छान संधी दिलेल्या आहेत. कामं करतात म्हणून आमचे नेते मोठे होतात आहे. काम खूप सं सुंदर रीतीने चाललेले आहेत. पण क क कुठे कुठेतरी कार्यकर्ता जे आहे ते महत्त्वाचे आहे. नेत्यांसाठी हा कार्यकर्ता महत्त्वाचे आहेत. जिल्हाध्यक्ष आपल्या आता डॉक्टर राजेश पाटील नेमलेले आहेत, खूप चांगले एज्युकेटेड आहेत, त्यांचे डिसिजन मेकर आहेत. पण आज जे म्हणजे महिलासाठी जे नेतृत्व नेमलेले आहेत त्यांचा आम्हाला विरोध आहे. बऱ्याच महिलांनी खूप वर्षापासून काम केलेले आहेत. आज जे आहे म्हणजे आज तुम्ही बघाल इतर पक्षांमध्ये पण बघाल की महिला ज्या अध्यक्ष असतात ते आर्थिक त्यांची सक्षम असावी, त्यांच्या मागे महिला असावी. बऱ्याच म्हणजे आम्ही फक्त त्या एका नावासाठी एका पदासाठी आम्ही इथे हे आमची काही तक्रारी नाही आहे. हे ॲक्च्युली फॅमिलीचा छोटासा एक विषय असतो ना, ह्या पद्धतीने ह्याला काही मीडिया माध्यमातून मोठं केलं गेलं, फेक न्यूज बनवलं गेलं की भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष चेंज होणार आहे, बदल होणार आहे, ब्ला ब्ला, बरंच विषय रंगवला गेला आहे. हे सगळं फेक न्यूज आहे, असं काही नाही आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष कार्यक्षम आहेत, कार्यसम्राट आहेत, आमदारही खूप का चांगले काम करत आहेत. आम्हाला कुणाची काही आपत्ती नाही आहे.
पण
पण एक छोटा घरातला वाद होता, आम्हाला फक्त असं होतं की हे नको आहे, तर हे आम्ही आमच्या नेत्यांकडे मांडायला आलो आहे.
पण नेत्यांकडे आपण असंही मांडलं का, म्हणजे दुसरं कोणतं तरी नाव सुचवलंय का या नावाऐवजी?
प्रोफाईल बऱ्याच लोकांची गेलेली, तर आमचं असंच म्हणणं आहे की ज्यांची ज्यांची प्रोफाईल आलेली त्यांनी काय काम केलेलं आहे हे सगळं थोडंसं बसून चर्चा करून दिलं असं तर एक सस्पेन्स होता. म्हणजे सडनली फेसबुकमध्ये फ्लॅश झालं कोणाचं तरी नाव आणि आम्ही नेता त्यांना मानत फिरणार, त्यांचे फोटो टाकत फिरणार, हे आम्हाला मान्य नाही आहे. आम्ही आज दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा पक्ष कार्यालय चालवतोय, घरात ना आमचा स्वतःचा ह्याच्यात नाही करतोय, एक पक्षप्रेम म्हणून आम्ही करतोय, तर आम्हाला राईट्स आहे बोलायचा. एक पक्षप्रेम म्हणून आमच्या घरातला आम्ही कष्टाचे आम्ही जे पैसे आहे ते आणून आमचा पक्ष वाढवण्यासाठी करतोय, तर आम्हाला राईट्स आहे बोलायचं, का नाही आम्ही बोलणार? आम्हाला ते नेतृत्व नाही पाहिजे. भारत बाकी काही तक्रारी नाही आहेत, उगाच जे तक्रारी मोठं काय केलं जातं ते मोठं असं काही नाही आहे. भारतीय जनता पार्टी एक खूप चांगला पार्टी आहे, कार्यकर्त्यांना मानणारी पार्टी आहेत. आमचं एवढंच विनंती आहे की आणि आमचा मान राखून आज आम्हाला जे प्रतिक्रिया दिले गेलेत, आम्ही ज्या नेत्यांशी भेटलो आम्हाला त्यांचं नावही नाही घ्यायचं आहे, कारण की बघा आपण जेव्हा आपण भेटतो.
आज आम्ही सगळ्या नवी मुंबई भारतीय जनता पार्टीच्या महिला इथल्या आमच्या प्रदेश कार्यालयामध्ये भेट घेण्यासाठी आलो होतो. काल फेसबुकवर आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी सर्व कार्यकारिणी जाहीर केली नवीन सदस्य आमच्या कार्यकर्त्यांची. तर त्याच्यामध्ये एकदम अचानक फेसबुकवर आम्ही पाहिलं, आम्हाला कुणालाही विश्वासात घेतलं नाही, अगोदर काही नावं दिली आणि त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे जो महिला अध्यक्ष आहे त्या नावासाठी आम्ही की हे नाव आम्हाला बदलून मिळावं. आणि मी दोन हजार सहापासून भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती आहे आणि त्या त्यामुळं आम्हाला असं वाटते की हा अन्याय आहे. आम्ही एकाच पक्षाशी प्रामाणिक आहे, बाहेर दुसऱ्या पक्षाचे सुद्धा काही कार्यकर्ते येतात आणि एकदम त्यांना दुसरं पद दिलं जातं. आमच्याकडे कार्यक्षमता आहे, बोलण्याची, अभ्यास करण्याची, पक्षाची, लोकांना कार्यकर्त्यांना भेटण्याची ताकद आहे, संवाद आम्ही वेगळा वेगळा साधत असतो, लिखाणाची ताकद आहे. तर एकदम अचानक एखाद्या महिलेला तुम्ही महिला मोर्चाचा अध्यक्ष बनवता, तर ह्याच्यासाठी आम्ही तो बदलून द्यावा आम्हाला. आम्ही कोणत्याचं नाव सुचवलेलं नाही आहे की जो योग्य वाटेल आमच्या दोन्ही आमदारांना असं असा तो निवडावा म्हणून आम्ही भारतीय आमच्या प्रदेश कार्यालयामध्ये त्यांना एक लेटर दिलेलं आहे की ह्याची लवकरात लवकर विचार करण्यात यावा आणि आमच्या कार्यवाहीचा आणि मागण्याचा विचार करावा.
नेमकं आपण जर पाहिलं तर भाजप महिला मोर्चाच्या कार्यकर्त्यांसोबत जेव्हा आपण संवाद साधला तेव्हा त्यांच्या माध्यमातून थेट एक गोष्ट सांगण्यात आली, नवी मुंबई भाजप महिला मोर्चाच्या ज्या आता अध्यक्ष आहेत उज्ज्वला जगताप यांचं नेतृत्व आम्ही स्वीकारणार नाही आहोत. याचं कारण देखील जेव्हा आपण त्यांना विचारलं तेव्हा त्यांच्या माध्यमातून थेट सांगण्यात आलं की ज्यांच्या मागे पाठबळ नाहीये, ज्यांच्या मागे कार्यकर्त्यांची टीम नाहीये, ज्यांचं काम आम्ही पाहिलं नाही, त्याचबरोबर ज्यांना बोलता येत नाही त्यांचं नेतृत्व आम्ही कसं स्वीकारावं. त्याचबरोबर अजून एक रोष जो येतो या संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळाला तोच म्हणजे जेव्हा अशा पद्धतीने आमच्या महिलांचं नेतृत्व कोणीतरी जाहीर करतं, म्हणजे पक्षाची वरिष्ठ जे ती जाहीर करतात, तेव्हा त्यांच्या माध्यमातून पहिले आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेण्यात यावं, त्याचनंतर आम्हाला ते नेतृत्व पटत असेल तरच ते जाहीर करण्यात यावं असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आता जर आपण पाहिलं तर सर्व नवी मुंबईच्या भाजप महिला मोर्चाच्या कार्यकर्त्या ह्या भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये आल्या होत्या. भाजपच्या ज्या महिला मंत्री आहेत माधवी नाईक यांच्या भेटीला, ही भेट साधारण भेट नव्हती. खरं पाहायला गेलं तर ज्या अध्यक्ष आहेत भाजप महिला मोर्चा म्हणजे नवी मुंबई भाजप महिला मोर्चाच्या ज्या अध्यक्ष आहेत उज्ज्वला जगताप यांचीच तक्रार घेऊन हे भाजप प्रदेश कार्यालयामध्ये सर्व कार्यकर्त्या आलेल्या पाहायला मिळाल्या. त्यांच्या माध्यमातून थेट आता तक्रार जी आहे ती वरिष्ठांना करण्यात आलेली आहे. त्याचमुळे आपण जर पाहिलं तर भाजप हा देशातला जो आहे तो सर्वात मोठा पक्ष आहे असं म्हटलं जातं. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्तेच ठरवतात की आम्हाला कोणत्या नेत्याच्या नेतृत्वाखाली काम करायचंय. त्याचमुळे आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने जर एखाद्या एखादं नेतृत्व पक्षाच्या वरिष्ठांच्या माध्यमातून जर असं जाहीर जाहीर केलं जात असेल तर याचा जो आहे तो विरोध अशा पद्धतीने केला जात आहे आता भाजपमध्येच, कारण की नवी मुंबईचा भाजप महिला मोर्चामध्ये हा संपूर्ण जो आहे तो वाद आता सुरू असताना पाहायला मिळतोय. त्याचमुळे आता ही संपूर्ण तक्रार जी आहे ती भाजपच्या वरिष्ठांकडे केलेली पाहायला मिळते. नेमके आता भाजपचे वरिष्ठ या संदर्भात काय निर्णय घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणुका ज्या आहेत त्या येऊन ठेपलेल्या आहेत, त्यासाठी सर्वच जे ते पक्ष कमजर कंबर कसून जे ते तयार असताना पाहायला मिळत आहेत. त्याचमुळे या संपूर्ण वादाचा फटका कुठेतरी स्थानिक स्वराज्य निवडणुका असतील, महापालिका निवडणुका असतील याला बसणार नाही ना, किंवा त्या आधीच भाजपचे वरिष्ठ जे नवी मुंबईच्या भाजप महिला मोर्चाच्या नव्या अध्यक्षा आहेत उज्ज्वला जगताप यांच्या संदर्भात काहीतरी निर्णय घेणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आणि नेमक्या ज्या नवी मुंबईच्या भाजप महिला मोर्चाच्या कार्यकर्त्या आहेत त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या नेमक्या मान्य करतायत का, त्या पक्षाच्या माध्यमातून मान्य करण्यात येणार आहेत का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.